प्रत्येक बातमी, प्रत्येक अपडेट.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.
महाकार्य तथागत गौतम बुद्ध, भारताचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज व हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मानाचा मुजरा करतो. आज डॉक्टर बाबासाहेब मिशन तसेच पीपल्स एज्युकेशन सोसायटी स्थापना पाचशे कोटी रुपये यांचा निधी उपलब्ध करून देणारे आमचे डॅशिंग छत्रपती संभाजी महाराज यांचे पालकमंत्री जिल्ह्याचे आमचे मार्गदर्शक मंत्री महोदय संजय शिरसाट साहेब, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ साहित्यिक कलावंत ज्येष्ठ आमचे भगत काका, तसेच माझे सहकारी विधानसभेचे आमदार आनंदराव बोंढारकर, दुसरे आमचे सहकारी मित्र बाबुराव कदम आमदार, तसेच आपले प्रमुख पाहुणे आलेले साहेबासोबत छत्रपती संभाजी महाराज जिल्ह्याचे महापौर माजी जैन साहेब, तसेच वारे साहेब, कांबळे साहेब आणि या भागाचे सर्व जिल्हा प्रमुख, सन्माननीय व्यासपीठ, जास्त वेळ घेत नाही, समोर बसलेले ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी आणि उपासक उपासिका सर्वांना जय महाराज करतो, जय भीम करतो. आज सर्वात प्रथम सामाजिक न्याय मंत्री आपले लाडके संजय शिरसाट साहेबाचं यांचं मी नांदेड जिल्ह्यामध्ये स्वागत करतो. आज जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आयोजक नांदेड वासी ऐकून वासी ऐकून तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीचे सर्व आयोजक यांनी जे कार्यक्रम हा सत्कार नागरिक सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आहे, त्यांचं खरंच मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. या निमित्ताने की मंत्री महोदय साहेबांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीला डॉक्टर बाबासाहेबांनी स्थापना केली एकोणीसशे पंचेचाळीसला आणि त्या संस्थेला स्थापनाला होऊन माझ्या मतानं आज सत्तर ऐंशी वर्षे झाली असतील. तर या निमित्ताने सांगू इच्छितो की जसे मंत्री महोदय शिरसाट साहेबांनी पदभार स्वीकारला, माझ्या मतानं पन्नास वर्षात आतापर्यंत खूप सा, सामाजिक न्यायमंत्री झाले असतील. एकमेव असे आहेत की पाचशे कोटी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संस्थेला त्यांनी निधी उपलब्ध करून दिला. त्या संस्थेमध्ये कल्याणकर परिवार शिकलेला आहे साहेब. आणि ही संस्था प्रभातनगर जंगमवाडीमध्ये नागशन शाळा, बरोबर आहे ना, त्या शाळेमध्ये आमचा तरोडा कल्याणकर परिवार तिथं शिकलेला आहे. आणि त्या शाळेतून डॉक्टर, वकील, चांगले चांगले ऑफिसर होऊन गेले साहेब. तुम्ही एवढं चांगलं ऐतिहासिक काम केलेलं आहे मोठं की कोणाला होऊ शकलं नाही, भविष्यातही होणार नाही. तिथं गोरगरीब शिकणारे विद्यार्थी, मागासुरी गरिबाचे विद्यार्थी, हर समाजाचा विद्यार्थी शिकलेला आहे साहेब तिथं. म्हणून महाराष्ट्रामध्ये दोनशे बत्तीस हे संस्था आहेत, कॉलेज आणि एज्युकेशन एज्यु पीपल्स एज्युकेशन सोसायटी. त्या निमित्ताने ही संस्था बरेच दिवसापासून सत्तर ऐंशी वर्षे झालेली आहे. आता सूत्रसंचालकांनी सांगितले की या नांदेड जिल्ह्यामध्ये ही मोठी शाळा आहे, माझ्या मतानं फार जुनी शाळा आहे आणि ती माझ्या मतदारसंघामध्ये आणि तिथं चांगले चांगले डॉक्टर वकील झालेले आहेत. आणि त्या शाळेसाठी आपण या पाचशे कोटी रुपये या महाराष्ट्रामध्ये या संस्थेला दिला, त्याच्याबद्दल साहेबाचं मी अभिनंदन करतो आणि या नांदेड जिल्ह्यावासीकडून सगळ्याकडून मी अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. साहेब, तुमच्यासारखा डॅशिंग मंत्री मी तर आतापर्यंत पाहिला नाही.
विरोधकाचे कित्येक वार आले, एकमेव झेलणारा शिरसाट साहेब आहेत. त्यांना बदनाम करायचा प्रयत्न केला, ते डगमगले काय? असा डॅशिंग मंत्री आपल्याला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार घेऊन चालणारा, छत्रपती शिवाजी महाराजचे विचार घेऊन चालणारा असा मंत्री आपल्याला आतापर्यंत लाभलेला नाही, आपल्याला लाभलेला आहे. आपण शंभर टक्के तुम्ही सर्व समाजाला न्याय दिलेला आहे साहेब. एकशे पंचवीस वसतिगृह महाराष्ट्र जिल्ह्यामध्ये तुम्ही उभारलेले आहेत, उभारणार आहात. कारण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांनी तुम्हाला एवढं मंत्रीपद दिलं आणि तुम्ही त्याला न्याय देण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. म्हणून तुमचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. या नांदेड जिल्ह्याकडून तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं आरोग्य चांगलं उत्कृष्ट राहो आणि येणाऱ्या काळात तुम्ही याच्यापेक्षा जास्त प्रगती करो या निमित्ताने शुभेच्छा देऊन जास्त वेळ घेत नाही, खूप बोलायचं आहे साहेब, त्याच्यामुळं तुम्हाला वेळ नसल्यामुळं मी बोलू शकत नाही, याची माफी मागतो. हे सर्व बसलेले आहेत ना, माझ्या मतात सत्तर ऐंशी टक्के माझ्या मतदारसंघातले आहेत. आणि शिरसाट साहेब माझे मार्गदर्शक आहेत. मी नवीन आमदार होतो, त्यांनी मला मी सांगितलं आताच माझा किस्सा की एकमेव सांगणारा, मार्गदर्शन करणारा मंत्री महोदय आमचे शिरसाट साहेब. आणि कोणताही राहो, साधारण आमदार नवीन माणसाला सांगत सांगणारा माणूस आणि चांगलं अभ्यासू मार्गदर्शन करणारा माणूस असे शिरसाट साहेब आहेत. त्या निमित्ताने त्यांचं कौतुक करतो. आणि नांदेड जनता आपल्या पाठीशी आहे साहेब, महाराष्ट्र पाठीशी आहे. आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत. आणि त्याच्यातून तुम्ही सामाजिक न्याय मंत्री आहात. तुम्ही चांगल्या चांगल्या स्कीम, दिव्यांगला चांगली योजना तुम्ही राबवलेली आहेत, मोठमोठ्या चांगल्या योजना राबवल्या आहेत. तुम्ही असेच येणाऱ्या काळात सुद्धा गरीबाला न्याय द्या साहेब, जनता तुमच्या पाठीशी राहील या निमित्ताने सांगतो. जास्त वेळ न घेता साहेबाला शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
प्रत्येक बातमी, प्रत्येक update.
M C R news घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन, गुन्हेगारी ते शिक्षण, औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्त्वाच्या घडामोडी.
सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा M C R news.
जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही.